श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जावो ही समर्थांच्या प्रार्थना करते. तर आपल्या चॅनलवर कमीत कमी आठ दहा दिवस तरी झाले असतील, त्यानंतर व्हिडिओ कुठल्याही प्रकारचा पडलेला नाही आणि व्हिडिओ टाकलाही नाही मी. म्हणजे <clears throat> बरेच दिवस झाले की मला कमेंट आल्या की ताई काय झालं आहे, व्हिडिओ काय येत नाही आहे, इथून पुढे व्हिडिओ येणार नाही आहेत का? <laughs> तर खूप जणांचे कमेंट वाचले मी. म्हटलं आज आता शेवटी व्हिडिओ बनावाच की नेमकं मी व्हिडिओ का बनवत नव्हते म्हणून. आणि कसं होतं ना, जसं आयुष्यामध्ये सुख येतं त्यामागे दुःखही येतंच. आणि कसं होतं कधी कधी काय होतं ना की हेल्थ इश्यू होतात आणि त्यानंतर मग कुठलंच काम करू वाटत नाही, दवाखान्याच्या चक्रा सुरू होतात, तेच हॉस्पिटलला जावं यावं. मग त्यामुळेच कधी कधी असं होतं की आपलं सगळं काम सोडून फक्त आपण आपल्या स्वतःकडे लक्ष द्यावं थोडंफार, आणि स्वतःकडे लक्ष देऊन एकदम आपण फिट अँड फाईन व्हावं, त्यानंतर आपण व्हिडिओ चालू करू शकतो. असंच नेहमी असंच होतं. म्हणजे मी थोडी तब्येत बरी नसली की व्हिडिओ बनवणं वगैरे मग खूप दगदग होऊन जाते, एडिटिंग वगैरे, त्यामुळे परत दुखणं जे तब्येत खराब होऊन जाते. मग ह्यावेळी थोडं तब्येत माझी खा खराब झाली होती आणि हॉस्पिटलाइज झालो होतो आम्ही, त्यामुळे व्हिडिओ आले नाही. ह्या आठ आठ दहा दिवसामध्ये व्हिडिओ आले नाही तुमच्यापर्यंत. पण तुमच्या कमेंट जेव्हा मी वाचते ना तेव्हा एक डबल नवीन एक हुरूप येतं की नाही गड्या व्हिडिओ बनवले पाहिजे. माझ्या फॅमिली व्यतिरिक्तही मी असे लोक कमवले आहेत की जे मला विचारतात आहेत, ताई तुम्ही बरे आहात का, तुम्ही व्हिडिओ का नाही टाकत आहात, काय झालं आहे. म्हणजे फॅमिली तर आहेच, ती तर त्यांचं कर्तव्यच आहे की आपल्याला विचारणं, पण फॅमिली व्यतिरिक्तही ह्या प्लॅटफॉर्महून मला असे लोक भेटलेत की जे आपुलकीने विचारपूस करतात, बऱ्या आहात का, काय झालं, व्हिडिओ का येत नाहीये. तर हेच कारण होतं की मी स्वतःहून थोडा ब्रेक घेतला होता की परत परत तेच हेल्थ इश्यू येण्यापेक्षा एकदाच थोडासा आराम करून मग आपण पुन्हा आपल्या कामाला सुरुवात करावी. तर हेच कारण होतं. आणि स्वामी सेवा म्हणाल तर आता झाले आठ दहा दिवस तशी स्वामी सेवा नाहीये. मागच्या गुरुवारी सेवा झाली होती, त्यानंतर सेवा झालीच नाहीये. आणि बऱ्याच वेळा असा मला प्रश्न विचारला जातो, आजच कालच एक कमेंट आली की ताई स्वामी सेवा होत नाहीये तर काय करावं, म्हणजे कुठल्याच प्रकारची नित्यसेवा होत नाहीये. तर त्यावेळी मी माझं म्हणाल, आता माझ्याकडे सध्या मी कुठलीच सेवा करत नाहीये, या दहा दिवसामध्ये कुठली सेवा होत नाहीये, तर फक्त नामस्मरण करा एवढंच सांगेल की नामस्मरणामध्ये ही ताकद आहे की कुठलेही आजार असो काही असो ते बरे होऊन जातात. आणि स्वामींची खरी जी कृपा आहे ती जेव्हा आपल्याला तब्येत बिघडते किंवा हॉस्पिटलाइज होतो किंवा कुठलीही अडचण येते तेव्हा जे खंबीरपणे एक आपल्या मागे जी शक्ती उभा असते ती स्वामींची असते. आपल्याला जेव्हा बळ भेटतो तो स्वामी महाराज देतात आणि तीच खरी स्वामी कृपा असं मला वाटतं. आणि कसं होतं की कधीच आपण म्हणजे असं फक्त सुखाचेच दिवस तुम्हाला अनुभवायला भेटणार नाहीये ना, कारण की आयुष्यामध्ये आपण प्रापंचिक माणसं आहोत, आपल्या मागे सुख दुःख हे चालतच राहणार आहे आणि असं प्रत्येक परिस्थितीला तोंड द्यायचं हेच ठरवलं आहे. तर व्हिडिओ आता ब्लॉग तर नाही येणार, पण जी काही माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे ती तुमच्यासोबत मी नक्की शेअर करत जाईल इथून पुढे. आणि हेच कारण होतं, थोडी तब्येत बिघडली होती त्यामुळे मी थोडा ब्रेक घेतला होता स्वतःहूनच, म्हणून मी व्हिडिओ वगैरे काही केले नाहीये. आणि आता इथून पुढे प्रयत्न करेल की रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा. तर व्हिडिओ आले तर बघा आणि परत तुम्ही जसा पहिले मला प्रतिसाद देत होता तसाच द्या. आणि व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.